आपल्यासोबत स्वतः अमोलजी कोल्हे जोडले गेलेले आहेत. अमोलजी, आपलं खूप खूप स्वागत. खरं तर अनेक घटना बिबट्याच्या हल्ल्याच्या या पुन्हा एकदा उघडकीस येत असल्याचं दिसतंय. 35 वर्षाचा तरुण असू दे, चिमुकली व्यक्ती असू दे, कुणीही या बिबट्यांच्या हल्ल्यातून सुरक्षित नसल्याचं स्पष्टपणे दिसतंय. एक घटना जी आम्ही यावेळेला दाखवतोय की चिमुकला झोपाळ्यावरती बसलेला आहे आणि अचानकपणे बिबट्या येतो, मात्र प्रसंगावधान राखत हा चिमुरडा घरात शिरतो म्हणून त्याचे प्राण वाचले. मात्र अनेक जण आपले प्राण वाचवण्यामध्ये अयशस्वी ठरत असल्याचं दिसतंय. या घटना गंभीरतेनं घेणं गरजेचं आहे आणि बिबट्यांच्या हल्ल्यातून आता सुरक्षित राहण्यासाठी काय करायला हवं, तुम्ही स्वतः देखील या संदर्भातला आवाज उठवलेला होता. अमोलजी.
की यामध्ये खरं तर हा प्रॉब्लेम स्टेटमेंट आपण बघितलं, केवळ जुन्नर वन विभागाचं जर बघितलं तर जुन्नर वन विभागामध्ये जवळपास 2000 बिबटे आहेत, जवळपास 2000 बिबटे. आणि आतापर्यंत या बिबट्याच्या हल्ल्यांमध्ये मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या ही जवळपास 57 हे आतापर्यंत जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. 2-3 याच्यामध्ये गोष्टी आहेत. बिबट्याचा नैसर्गिक अधिवास जो आहे तो सोडून बिबट्या खरं तर लपण असलेल्या जागेमध्ये ऊसाचं क्षेत्र मोठं आहे, त्याच पद्धतीनं जनावरांसाठी केलेला चारा आता जो ज्याला आपण हत्ती गवत म्हणतो, या हत्ती गवतामध्ये बिबट्याची लपण मोठ्या प्रमाणावर होते. आणि एक बिबटा मादी ही साधारणतः वर्षाला 4 पिलांना जन्म देते.
बर.
त्यामुळे याची जी ग्रोथ आहे ही एक्सपोनेन्शियल व्हायला लागलेली आहे. त्यामुळे याच्यावर चतुर्सूत्रीचा अवलंब होणं गरजेचं आहे. याच्यावर काही इमिजिएट, इंटरमिजिएट आणि लॉंग टर्म अशा 3 गोष्टींचा जर विचार केला तर इमिजिएटली एफर्ट जो पाहिजे तो वंतारा सारख्या ठिकाणी यातल्या किमान 1500 बिबट्यांचं स्थलांतर तातडीनं होणं गरजेचं आहे. कारण पुढच्या वर्षभरात पुन्हा या 2000 बिबट्यांच्या जवळपास जर 40% फक्त आपण मादी पकडली तरी सुद्धा त्यांच्या होणाऱ्या पिल्लांची संख्या पाहिली तर हा प्रॉब्लेम आणखी वाढणार आहे. सो इमिजिएट हे एक स्थलांतर आहे. दुसरा एक फार महत्वाचा इंटरमिजिएट जो मुद्दा आहे तो म्हणजे राज्य आपत्ती घोषित करणं गरजेचं आहे. केरळमध्ये हत्ती मानव संघर्ष जो होता त्यामध्ये हत्ती मानव संघर्षासाठी राज्य आपत्ती केरळसारखं छोटंसं राज्य घोषित करतं, तर महाराष्ट्रासारख्या राज्यानं ही राज्य आपत्ती घोषित करणं गरजेचं आहे. आणि ही जर राज्य आपत्ती घोषित केली तर वन विभागाला पुरेसं मनुष्यबळ, साधन सामग्री तर मिळेलच, पण त्याचबरोबर वन विभागाच्या हजारो एकर जागा या भागात आहे.
बरोबर.
म्हणजे अगदी ही जी आता परवाची पिंपरखेडची जर घटना बघितली तर शेजारीच काठापूर आहे.
हो.
काठापूरमध्ये जवळपास 500 एकर फॉरेस्टची जागा आहे. किंवा आता तुम्ही ज्या घटनेचा उल्लेख केला ही खेड तालुक्यातली काळेचीवाडी मधला ही गोष्ट, ज्या मांजराच्या मागे बिबट धावत आला आणि मुलगा झोपाळ्यावर झोके घेत होता.
हो.
म्हणजे अक्षरशः आमच्या भागामध्ये जशी एकेकाळी रस्त्यावर कुत्री दिसायची तसे आता बिबट दिसायला लागलेले आणि ही दहशत ही कायम आहे. आणि 3.5 फुटाच्या खालचं जे काही दिसतं ते बिबट्याला भक्ष्य वाटतं आणि बिबट्या त्याच्यावर झडप घालतो.
बरोबर.
बरं, शेतात काम करत असताना वाकून काम करावं लागलं, खुरपत असताना तो उभं राहून खुरपू शकत नाही माणूस.
कांदे लावताना उभं राहून करू शकत नाही गोष्टी, त्यामुळे ही सगळी अडचण आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे इंटरमिजिएट इफेक्ट जो आहे त्या फॉरेस्टच्या जागांमध्ये कुंपण घालून बिबट्याचा नैसर्गिक अधिवास तयार करायला पाहिजे आणि त्यामध्ये हे बिबट सोडले पाहिजे.
हं.
याच्या एक दुसरी फार वेगळी अडचण आहे. ती अडचण अशी आहे की आपल्याकडे म्हणजे पशुसंवर्धन विभागानं सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
एकीकडे गोरक्षक जे आपल्याला म्हणवतात, हे गोरक्षक असल्यामुळे गोऱ्हे जे आहेत, गायींना जे गोऱ्हे हे होतात, विशेषतः जर्सी गायींना, या गोऱ्यांचं काय करायचं हा एक फार मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे.
बरोबर आहे.
आज पशुसंवर्धन विभागाकडून सेक्स सॉर्टेड सिमेन हे मुबलक प्रमाणात उपलब्ध होत नाहीये. बरं, सेक्स सॉर्टेड सिमेन असेल तर 2100 रुपये पडतात आणि अनसॉर्टेड सिमेन असेल गायींसाठी तर ते 400 ते 600 रुपयामध्ये होतं आणि मग त्यामध्ये 50% चान्स हे गोरे जन्माला यायचा. बरं, जर्सी गाईला जन्माला आलेल्या गोऱ्याचं शेतकऱ्यांनी करायचं काय?
हं, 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 हं.
त्याला तो गोरा विकताही येत नाहीये.
बरोबर आहे.
आणि मग अनेक घटना अशा निदर्शनास येतात की हे गोरे सोडावे लागतात. कधी फॉरेस्टच्या जमिनीवर सोडावे लागतात, कधी ओढ्याच्या काठी सोडावे लागतात, जी बिबट्याला पुन्हा आयतं खाद्य तयार होते.
हं, हं, हं.
तर अशा पद्धतीचा एक नैसर्गिक अधिवास करून बिबट्याला जर ते खाद्य तयार केलं, त्याचबरोबर इंटरमिजिएट याच्यामध्ये बिबट हा शेड्यूल 1 मधून बाहेर काढण्यासाठी आपल्याला हालचाली सुरू कराव्या लागतात, ज्या आम्ही आधीच सुरू केलेल्या आहेत की बिबट आता त्याच्या नैसर्गिक अधिवासात राहत नाही, ही महत्वाची गोष्ट आहे.
खरं आहे. हां. हं. खरोखर आहे डॉक्टर, ज्या प्रकारे तुम्ही हां, हां.
त्यामुळे आणि लॉंग टर्म तर फक्त शेवटी येतो, तो लॉंग टर्म आहे तो नसबंदी करणं आहे.
हं, हं, हं.
बिबट्याच्या नसबंदीसाठी आपण केंद्र स्तरावरून राज्य स्तराकडे याची विचारणा आणली, राज्य स्तराने एक प्रस्ताव पाठवलेला आहे, आता तो वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाकडे प्रलंबित आहे. याच्यावर तातडीनं दखल घेऊन 115 बिबट मादींचं प्रायोगिक तत्वावर जे आपण प्रजनन नियंत्रणाचं प्रस्ताव दिलेला आहे याच्यावर कार्यवाही होणं गरजेचं आहे.
हां, हां. नक्कीच डॉक्टर Amol Kolhe, तुम्ही केवळ समस्या नव्हे तर त्याचा